आज बदलापूर शिवसेनेच्या वतीने आमचे लाडके शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ या ठिकाणी आयोजित केला आहे. हजारो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. अत्यंत चांगला दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुढील करिअर कसं घडावं म्हणून महाराष्ट्रातून नामवंत व्याख्याते या ठिकाणी बोलवले होते आणि विद्यार्थ्यांना त्या व्याख्यानातूनच भविष्यामध्ये चांगली वाटचाल कशी करावी याचं प्रबोधन झालेलं आहे. वामनदादा नेहमीच विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, नागरिकांसाठी सातत्याने वर्षभर कार्यक्रम घेत असतात आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देत आहे. मला असं वाटतंय की या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांचे पालकसुद्धा उपस्थित होते. बदलापूर शहरात 100 पैकी 100 मार्क मिळवणारी विद्यार्थिनी होती, तिला स्टेजवर बसून तिचा सन्मान केला आहे. त्यामुळे निश्चितपणे अन्य जे विद्यार्थी आहेत तिचा आदर्श घेतील आणि या बदलापूरमधून दरवर्षी 100 मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढ होईल असं मला वाटतंय.
यावर्षी 850 विद्यार्थ्यांच्या वर 10वी आणि 12वीमध्ये 80%च्या वर गुण प्राप्त केलेले आहेत आणि त्यांचा सत्कार करणं हे करमप्राप्त प्रत्येक वर्षाप्रमाणे होतं. आणि शिवसेने शहर शाखेच्या माध्यमातून आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम आणि या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा बक्षीस समारंभ आम्ही घेत असतो. नक्कीच चांगले विद्यार्थी याच्यात आम्ही जे करिअर मार्गदर्शन ठेवतो त्याच्यात घडत असतात. आणि या बदलापूर शहरामध्ये जे जे शिवसेनेचे उपक्रम असतात, प्रकाशजी पाटील साहेब आमचे मार्गदर्शक असेल, कलाताई शिंदे असेल, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जी स्फूर्ती भेटते आणि या स्फूर्तीतनं या असे सामाजिक उपक्रम आम्ही संघटनेतर्फे राबवत असतो.
आज गुणवंतांचा गौरव करण्याचा उद्देश इतकाच आहे की वामनदादासारखे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसारखे व्यक्तिमत्व आज पूर्ण समाजात तसं व्यक्तिमत्व बनावं आणि त्यामुळे आज ते म्हणतात ना की एक लहान बाळ आहे, ते 10वी झाल्यानंतर अगदी घरच्या बाहेर निघतं, तर ते बाळ निघताना त्याचा गौरव केला तर त्याला फार आनंद वाटतो. तू काही चांगलं काम केलंस असं म्हटल्यावर खूप आनंद वाटतो. म्हणून त्याचा आज एक समाजातला अनेक उपक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतात आणि त्यांचाच वारसा इथे बदलापूरमध्ये वामनदादा चालवतात आणि तो वारसा म्हणून आज त्यांनी इकडच्या 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठेवला आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांना जे बक्षीस दिलेलं आहे तर त्याने त्यांना एक प्रोत्साहन दिलेलं आहे, एवढंच मी सांगेन.
दरवर्षीप्रमाणे यंदा याही वर्षी वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून गुणगौरव सोहळा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या विद्यार्थी सोहळ्यास उपस्थित शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेत्या कलाताई शिंदे, आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, माझे वडील शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, अनेक पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, सर्व पालक बंधू, पत्रकार बंधू यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी मी ज्या शाळेत शिकत होतो कार्मेल, त्या शाळेतूनच एक माझी भगिनी म्हणता येणार नाही, या बदलापूर शहराची लेक, या महाराष्ट्राची लेक, तिने 100पैकी 100% पर्सेंट या ठिकाणी पटकवलेला आहे. मी खरं तिच्या आई वडिलांचं आणि तिचं अभिनंदन करतो. एक पालकांनी खूप मोठं योगदान, तिने जसं म्हणालं की तिची आई शिक्षिका होती, तिच्या करिअरसाठी, दोघी बहिणींच्या करिअरसाठी तिने तिची नोकरीसुद्धा गमावली. तर खरं अशी आई वडील भेटणं मुलांना खूप भाग्यवान आहे. मी पुन्हा एकदा तिचा आणि सर्वच या ठिकाणी 10वी 12वी पासआउट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही नक्कीच या देशाचं नेतृत्व खूप उंचीवर नेऊन ठेवाल आणि जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं, भारत देश ही भविष्यात एक खूप मोठी महाशक्ती होणार आहे. तर खरंच या आम्ही सर्व तरुण मुलांमुळेच या देशाचं भवितव्य घडेल अशी मला खात्री आहे.
कसा वाटला प्रतिसाद?
खरं म्हणजे जे बदलापूर शहरामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव, आता मी एक 14-15 वर्षे या शहरामध्ये या गुणगौरव कार्यक्रमाला येतो आणि जे काही प्रत्येक वर्षामध्ये झालेली डेव्हलपमेंट ही पाहून शिवसेना शहर शाखा वामन म्हात्रे आणि पुरी टीम खरं म्हणजे या गुणगौरवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर इतर विद्यार्थ्यांनी त्यांचा झालेला जे काय 10वी 12वीमध्ये 100%, 97, 98 जे काय पर्सेंटेज टॉपर जे आलेलं आहे त्यांचा इतरांनी पाहावा आणि म्हणून वामन म्हात्रे आणि शहर शाखा जे कार्यक्रम आयोजित करतं, या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकसुद्धा, शिक्षक आणि सर्व ती वाट बघत असतात का हा बदलापूर शहर शाखेचा जो कार्यक्रम कधी होतो, एक ओढ निर्माण झालेली असतो आणि अतिशय उत्साहाने आणि अतिशय भव्य दिव्य हा कार्यक्रम जो विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा होत आहे. मी विद्यार्थ्यांबरोबर वामन म्हात्रेचंही अभिनंदन करतो आणि पुऱ्या टीमचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो का जीवनामध्ये असंच जनहिताचं जे काम आहे, जे लोकांना प्रेरणा देईल, लोकांना प्रोत्साहन देईल आणि त्यांचा भविष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवेल असं काम त्यांच्या हातनं व्हावा.